सुरगाणा तालुक्यातील बारे येथील डांग सेवा मंडळ नाशिक संचलित जनता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय तसेच डॉ.विजय बिडकर इंग्लिश मिडीयम स्कूल वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. विद्यालयातील विद्यार्थ्यांनी भारतीय संस्कृती दर्शन घडवीत विद्यार्थिनींनी डोक्यावर कलश धारण करून लेझिम पथकाने सर्वप्रथम पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. ईश्वरस्तवन व स्वागत गीताने कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. त्यानंतर माता सरस्वती, स्वामी विवेकानंद, आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडा, कर्मवीर दादासाहेब बिडकर, डॉक्टर विजय बिडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षा हेमलता बिडकर यांचे अध्यक्षीय भाषण झाले. यात विद्यार्थ्यांनी आपले कलागुण दाखवण्याबरोबर अभ्यासातही प्रगती करावी, आपण ज्ञानी व्हावे असा संदेश दिला. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात झाली. यात डॉ.विजय बिडकर इंग्लिश मिडीयम स्कूलचे बाल कलाकार यांच्यासह इयत्ता 5वी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी आपली कला सादर केली. विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषेसह विविध प्रकारचे वैयक्तिक, समूह नृत्य, आदिवासी सद्यस्थितीत चालीरीती आधारित नाटक नाटिका सादर करून उपस्थितांची मने जिंकली. बाले कलानगरीत संपन्न झालेल्या कार्यक्रमात अध्यक्षस्थानी संस्थेच्या अध्यक्ष हेमलता बिडकर या होत्या. प्रमुख पाहुणे उपाध्यक्ष दामू ठाकरे, संचालक श्रीकृष्ण चंदात्रे, उपसरपंच श्री छबीबाई वारडे, माजी सरपंच परशुराम वारडे, सदस्य देवीदास गावित, सूर्यकांत जाधव, उपसरपंच नामदेव पाडवी, माजी उपसरपंच रामदास जाधव, त्र्यंबक ठेपणे, सामाजिक कार्यकर्ता चिंतामण वारडे, सुरेश महाले, नारायण हिंडे, मुख्याध्यापक विवेक निकम यांच्यासह बारे परिसरातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, पोलीस पाटील आदी उपस्थित होते. प्राचार्य प्रभाकर आयरे यांनी प्रास्ताविक करून उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार केला. उपशिक्षक नितीन आयरे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी विशेष परिश्रम कार्यक्रमासाठी घेतले.